नमस्कार. काल माझ्या मोहोळ तालुक्यामध्ये जनसंवाद यात्रा आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम संपन्न झाला. त्या कार्यक्रमासाठी मी आपणाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष निमंत्रण दिलं. पावसाळी वातावरण, तालुक्यातलं राजकारण गढूळ केलेलं राजकारण, अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वजण, प्रामुख्यानं माझ्या भगिनी, माझे बंधुतुल्य असणारे तालुक्यातील माझे सहकारी, तरुण सहकारी, या सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं आणि बाबूअण्णांच्या विचाराच्या पाठीमागं खंबीरपणे आम्ही आहोत अशा प्रकारचा संदेश तालुक्याला दिला, जिल्ह्याला दिला. आमच्या या कार्यक्रमाची शोभा तुम्ही वाढवली. अशाच प्रकारचं प्रेम पुढच्या काळातही आमच्यावर ठेवावं अशा प्रकारची आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.